लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
माजी नगरसेविकेच्या मुलाच्या हत्येने मनमाड शहर हादरले. आरोपीविरुद्ध मनमाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. nashikच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड नगरपालिकेच्या माजी नगरसेविका नूतन देवीदास पगारे यांच्या तरुण मुलाच्या हत्येने मनमाड शहर हादरले असून जुन्या भांडणाची कुरापत काढून टोळक्याने या तरुणाची निर्घृणपणे हत्या केली असून शिवम देवीदास पगारे वयवर्ष 27 असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव आहे. रात्री शुभम घरी जात असताना मनमाड शहरातील स्टेडियम परिसरात टोळक्याने धारदार हत्याराने वार केले. त्यात शुभम गंभीर जखमी झाला. त्याला nashik शासकीय रुग्णालयात दाखल केल्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे नातेवाईक आणि परिसरातील नागरिक संतप्त झाले आणि त्यांनी आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी मनमाड पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून आंदोलन केले. या घटनेमुळे मनमाड शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनमाड शहरातील आंबेडकर चौक येथे दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी शनिवारी 11 वाजण्याच्या सुमारास वाढदिवस साजरा होत असलेल्या कार्यक्रमामध्ये जुन्या भांडणाच्या कारणामुळे मयत शुभम देवीदास पगारे वयवर्ष 27 व दादू बाळासाहेब सुदगे व इतर 3 अनोखी इसम यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. यात मयत शुभम देवीदास पगारे nashik सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार चालू असताना मृत्यू झाला, तर दादू बाळासाहेब सुदगे याच्यावर मालेगावातील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. साधारण 1.5 महिन्यापूर्वी शुभम व दादू यांच्यात वाद झाला होता. त्यावेळी देखील एकमेकांना मारझोड केली होती. प्रकरण पोलीस स्टेशनपर्यंत गेले होते, मात्र त्यानंतर हे प्रकरण आपसात मिटवून घेण्यात आले होते. तेव्हा जर पोलिसांनी या प्रकरणात दखल घेऊन गुन्हा दाखल केला असता तर आज शुभमचा जीव वाचला असता, अशी चर्चा मनमाड शहरात सुरू आहे. सदर घटनेतील मुख्य आरोपी हा स्वतः जखमी असल्याने तो मालेगाव येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल आहे. मात्र त्याच्यासोबत असणारे इतर आरोपी फरार आहेत. त्यात पोलिसांनी तपास करून संशयित आरोपींना अटक करू असे मृत शुभमच्या मामा व नातेवाईकांना सांगितले. मात्र संतप्त नातेवाईकांनी भर पावसात मृतदेह पोलीस ठाण्यात नेला. या ठिकाणी आरोपींना जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका घेतली. तब्बल 3.5 तासानंतर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने व अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी नातेवाईकांना समजावून सांगितले व 2 दिवसात आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन अंत्यसंस्कार केले. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.